आवाज सांगली कोल्हापूरचे पश्चिम महाराष्ट्र असतील सर्व इथे युवक असतील सर्व लोक इथे जमलेले होते खरखर चांगलं मार्गदर्शन आदरणीय अनिल भाऊ देसाई असतील आमचे संपर्क प्रमुख आदरणीय नितीन बानवडे पाटले सरांनी जे मार्गदर्शन केलं खरखर त्या मार्गदर्शना प्रेरित होऊन ते सर्वजण सांगली कोल्हापूरची लोक मतदाना येऊन तो मतदानातून सर्व गोष्टी दाखवून देतील महाविकास आघाडीमध्ये एक ते दोन जागांवरती अध्यापीडा कायम आहे त्याची एक जागा आपली सांगलीची देखील आहे काय वाटतं तिढा सुटायला कधीपर्यंत सांगलीचा तिढा सुटलेला आहे आदरणीय उद्धव साहेब साहेबांनी मिरजमध्ये येऊन ज्या दिवशी माझी उमेदवारीची घोषणा केली त्या दिवशी हा उमेदवारीचा तिढा सुटलेला आहे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी घोषणाही झालेली आहे आणि येत्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल घ्यायला आज माझी उमेदवारी हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे मी प्रचाराची यंत्रणा माझी अतिशय जोरात चालू आहे जवळजवळ तीन तालुक्यांमध्ये माझे प्रचार पूर्ण झालेला आहे टोटल आठ तालुक्यामध्ये तीन तालुक्यामध्ये प्रचार पूर्ण झालेला आहे त्यामुळे उमेदवारी हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे आता प्रचारण्याची पूर्ण रणनीती यंत्रणा चालू आहे माझी दादा आताची सांगली जिल्ह्यातली स्थिती बघायची झाली म्हणजे लोकसभा मतदारसंघाची तर सहा विधानसभा मतदारसंघ तीन महाविकास आघाडीकडे आहेत सध्या तीन महायुतीकडे किती आव्हान वाटतंय निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिंकून येण्याचं काय म्हणलं तीन महाविकास आघाडीकडे आहेत विधानसभा मतदारसंघ तीन महायुतीकडे दोन भाजपकडे आहेत एक अनिल भाऊंचा अनिल भाऊ हा विकास आघाडीचा अर्थ असा आहे की सर्व घटक पक्षांनी एकत्र मिळून काम करायचं त्यात काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल त्यामुळे आमच्या पुढे हे आम्हाला आव्हान वाटत नाही आम्ही पूर्ण तयारीनिशी मैदान उतरले उतरलेलो आहोत त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या बरोबर आहे आणि त्याबरोबर शिवसेना त्यामुळे आम्हाला हे काही आव्हान वाटत नाही दोन वेळा ना महाराष्ट्र केसरी असले चंद्रहार पाटील आता तिसऱ्यांदा एक दंड कुसून मैदानात कशा पद्धतीने उतरणार कशी रणनी गेली दोन वर्ष झालं मी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून पूर्ण गाव टू गाव माझ्या तीन राऊंड पूर्ण झालेले आहेत फक्त आज उमेदवार म्हणून प्रत्येक प्रत्येक जनतेसमोर जातो आहे प्रत्येक गावामध्ये जातोय तुम्ही पाठीमागं बघितलं असेल गोवंश संवर्धन म्हणून मी जी बैलगाडी स्पर्धा घेतली आर्मीसाठी रक्तदान असेल भारतातील सर्वात मोठी ती तालीम उभा करण्याचं काम चालू आहे माझ्या गावामध्ये अशा अनेक समाज उपयोगी आणि सामाजिक कामाच्या माध्यमातून मी जनतेपुढे गेलेलो आहे आणि जनतेला खरोखर आज मतदारांना विश्वास आहे की हा काहीतरी करू शकतो कारण वेळोवेळी मी जिल्ह्याचं नाव कसं भारताच्या नकाशावर दाखवता येईल माझ्या हे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे पंधरा वीस वर्ष झाली यासाठी मी झगडतो आहे आहे आणि अगदी अक्षरशः रक्ताचं पाणी करून ह्या सांगली जिल्ह्याला मी अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गाथा मिळवून दिली त्यामुळे सांगलीच्या जनतेला विश्वास आहे की हा काहीतरी भविष्यात करू शकतो त्यामुळे सर्व जनतेने मला उभा केलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये